नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण ऐकतोय सप्तपदी पर्व नवे भाग अठ्ठेचाळीस. मागच्या भागात आपण बघितले होते, रविवारला गावी येतोय. कुठल्याही तयारीची आवश्यकता नाही. मला तुम्हाला सर्वांशी महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे. मी आल्यानंतर बोलूया. ठीक आहे, मी फोन ठेवतोय. फोन कट करून अमेयने तो बेडवर फेकून दिला आणि डोकं धरून तोही बेडवर बसला. फोनवर कुणाशी बोलत असेल तो? आता बघूया पुढे. आद्विक, मूर्ख आहेस का? असा कसा वागू शकतोस? रिद्धी रागाने त्याच्या कानाखाली लावणार एवढ्यात हर्षने तिचा हात धरला. डॅड, तू का थांबवलंस मला? त्याला त्याची चुकी कळायला नको का? रिद्धी म्हणाली. त्याला कितीही ओरडलं तरी त्या आता काही कळणार नाही. त्याला शुद्धीत आल्यावर बोल. आणि तू का थांबलास इथे? जा, निघ जा. हर्ष आद्विकवर जोरात ओरडत म्हणाला. त्याचं ओरडणं बघून क्षणभर मंजिरी आणि रिद्धीला धडकीच भरली. मंजिरी तर एकसारखी रडत होती. आद्विक आज दारू पिऊन घरी आला होता. दिवसेंदिवस तो मित्रांच्या संगतीत अधिकाधिक बिघडत चालला होता. रडू नकोस म्हणू, कदाचित आपणच त्याच्यावर संस्कार करायला कमी पडलोय, हर्ष हतबल झाल्यासारखा बोलत होता. मंजिरीने आद्विककडे एक रागीट कटाक्ष टाकला. तो मुकाट्याने आपल्या रूममध्ये निघून गेला. पण त्याला धड चालताही येत नव्हते. तसाच धडपडत तो चालत होता. रिद्धी त्याला मदत करायला जाणार तर हर्षने तिला अडवले. मॉम, डॅड, मी उद्या समजावते त्याला, परत असा नाही करणार तो, रिद्धी दोघांजवळ येऊन बसत म्हणाली. तू कशाला टेन्शन घेतेस बाळा, आम्ही बघून घेऊ. तू तुझ्या कामाकडे लक्ष दे. तुझ्या डोक्याला काय कमी ताप आहेत? मंजिरी तिच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाली. प्रिन्सेस, तुझी मॉम बरोबर बोलते. आम्ही बघून घेऊ त्याचं काय करायचं ते. तू नको लक्ष देऊ त्याच्याकडे, हर्ष म्हणाला. माझ्यामुळे झालंय ना सगळं. मीच तुम्हाला त्याला घरी आणण्यासाठी फोर्स केला, रिद्धी म्हणाली. उगाच स्वतःला दोष देऊ नकोस. तुझं एवढं कळण्याचं वय तरी होतं का? आम्ही कमी पडलो त्याला सांभाळण्यात. कदाचित जास्त लाड केल्यामुळे वाया गेलाय तो, हर्ष म्हणाला. काहीच उपाय नाही का हो त्याला चांगल्या मार्गावर आण यायला? हा असाच वागणार आहे का? मंजिरी काळजीने बोलत होती. आद्विक कसाबसा आपल्या रूममध्ये पोहोचला आणि बूट कपडे न काढता तसाच बेडवर झोपून गेला. हर्षने रिद्धी आणि मंजिरीला त्याला बघायला जाण्याससुद्धा मनाई केली. झाले तेवढे लाड पुरे झाले, आहे त्या अवस्थेत राहू द्या त्याला. त्याला घरात घेतले हेच खूप झाले. आणि हा असाच वागत राहिला तर त्याला घराबाहेर काढण्यासाठीही मी मागे पुढे बघणार नाही, हर्ष प्रचंड रागाने म्हणाला.
हर्ष, तुम्ही शांत व्हा बरं. त्याच्याशी थोडं प्रेमाने वागूनच त्याला समजावता येईल. असं रागाने त्याच्याशी बोललो तर आणखीनच बिघडेल तो. आतापर्यंत त्याच्याशी प्रेमानेच बोलत होतो ना आपण, तरीसुद्धा बिघडलाच. काही नाही गं, आता लाड पुरे झाले. बोलताना हर्षचा स्वर हळवा झाला होता. सॉरी डॅड, त्याच्या वतीने मी तुमची माफी मागते. रिद्धी हर्षच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाली. बाळा, काय चाललंय तुझं? माफी मागितली की संपलं असा विषय आहे का हा? आणि माफी मागून तो सुधारणार असेल तर माग. त्याला पण कसं वागतो याचीही जाणीव नाही आणि तू कशाला त्याचं गिल्ट वाटून घेतेस? हर्ष रिद्धीकडे बघत विचारत होता. रिद्धी भावनिक होऊन त्याच्या कुशीत शिरली. तू आराम कर जा आणि नको त्या गोष्टीचं टेन्शन घेऊ नकोस. तुझा डॅड आहे हे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला. तुम्ही पण आराम करा मॉम डॅड. रिद्धी त्यांना बोलून आपल्या रूममध्ये निघून गेली. ही दोन्ही मुले आपलीच, पण दोघांमध्ये किती फरक आहे. सारखेच संस्कार दिलेत ना आपण दोघांना. मग आद्विकच्या बाबतीत आपण कुठे कमी पडलो? हर्ष रूममध्ये जाणाऱ्या रिद्धीकडे बघत बोलत होता. त्याला वाईट मित्रांची संगत लागली, त्यामुळे वाया जातोय तो, मंजिरी म्हणाली. उद्या बघूया काय करता येईल. चल आता आपणही आराम करू. मम्मा कधी येणार आहे? हर्षने विचारले. उद्या येणार आहे, मंजिरी म्हणाली. तिच्या कानावर टाकू नकोस, तिला या वयात टेन्शन घ्यायला झेपत नाही, हर्ष म्हणाला. त्यांना स्वतःहून तर सांगणार नाही, पण असाच वागत राहिला तर कुणाच्या सांगण्याची गरजही पडणार नाही, मंजिरी म्हणाली. हो, तेही आहेच म्हणा, पण बरं झालं सध्या तरी ती इथे नाही आहे. रिद्धी आपल्या रूममध्ये गेली. तिचा फोन वाजत होता. उचलणार तेवढ्यात बंद झाला. बघितले तर अमेयचे दहा मिस कॉल होते. तिने त्याला कॉल लावला. कुठे होतीस रिद्धी? किती कॉल करतोय मी तेव्हाचा. सगळं ठीक आहे ना? अमेय काळजीने विचारत होता. हो रे, मी ठीक आहे. फोन रूममध्येच राहिला होता आणि मी हॉलमध्ये बसले होते. का गं, काय प्रॉब्लेम झालाय का? तू डॅडला काही सांगितलं तर नाहीस ना? तुझा आवाज खूप वीक येतोय म्हणून विचारलं. आपल्या बाबतीत सांगण्यासारखी सिच्युएशन नाही घरात, रिद्धी म्हणाली. अगं पण काय झाले सांग ना मला. काही नाही रे, तू पोहोचलास का गावी? नाही, पोहोचतोय एका तासात. कंटाळा आला गं प्रवास करायचा. तू सांग ना, काय झाले घरी? अरे आपला आदू. तिने आद्विकबद्दल सगळे काही सांगून टाकले. अमेयला तर त्यावर काय रिॲक्ट व्हावे कळतच नव्हते. बरं, त्याला आता काही बोलू नकोस. उद्या शुद्ध आल्यावर विचार त्याला. हो, तेच करणार आहे. आणि तू पोहोचल्यावर मेसेज कर मला, रिद्धी म्हणाली. मी पोहोचल्यावरच तुला फोन करून सांगणार होतो, पण आज घरी आपल्याबद्दल बोलणार होतीस ना, म्हणून राहावले नाही. हे प्रकरण शांत झाल्याशिवाय आपल्याला बोलता येणार नाही. थोडा वेट करावाच लागेल.
मीही बघतो घरी काय होतंय ते. हो, माझी काळजी करू नकोस. पोहोचल्यावरही अमेयने मेसेज करून सांगितले. बऱ्याच दिवसांनी घरी गेल्याने त्याचे वडील आनंदात होते. चांगलं स्वागत चाललं होतं त्याचं. झोपी जाईपर्यंत तो मेसेजवर रिद्धीसोबत बोलत होता. रिद्धीला मात्र झोपच येत नव्हती. आद्विकचे टेन्शन आणि अमेयचेही. सकाळी ती बऱ्याच उशिरा झोपून उठली. आद्विकच्या रूममध्ये तिने डोकावून बघितले, तो अजूनही झोपलेला होता. हर्ष ऑफिसमध्ये निघून गेला होता. मंजिरी एकटीच डायनिंग टेबलवर विचार करत बसलेली. मॉम, डॅड गेला का गं ऑफिसला? हो, काहीतरी महत्त्वाची मीटिंग आहे म्हणाला. मी जरा उशिरा जाईन आज. ठीक आहे, तुझं ऑफिस आहे, तू केव्हाही जाऊ शकतेस, मंजिरी म्हणाली. मॉम, आदू उठला नाही ना अजून? रिद्धीने विचारले. कालची उतरायची असेल ना अजून, मंजिरी रागाने म्हणाली. मग रिद्धीने पुन्हा त्याचा विषय काढला नाही. तिने मंजिरीसोबत नाश्ता केला. एका ग्लासमध्ये लिंबू पाणी तयार केले आणि आद्विकच्या रूममध्ये गेली. तो अजूनही झोपलेला होता. खिडकीचे पडदे बाजूला केले. त्याच्या डोळ्यावर प्रकाश पडला तसं त्याने डोळे किलकिले करत रिद्धीकडे पाहिले. झोपू दे ना दीदी, तो चेहऱ्यावर पांघरूण घेत म्हणाला. तिने त्याचे पांघरूण हाताने बाजूला ओढले. आता आद्विक उठून बसला. दीदी, डोकं दुखतंय माझं, झोपू दे ना जरा वेळ, आद्विक डोकं पकडून बोलत होता. त्यावर हे औषध आणलंय ना मी, घे म्हणजे बरं वाटेल. तिने लिंबू पाण्याचा ग्लास आद्विककडे दिला. Thanks दीदी, असं म्हणत त्याने लिंबू पाणी संपवले. त्याला बहुतेक रात्रीचे काहीच आठवत नव्हते. फार मज्जा आली असेल ना काल तुला? रिद्धी त्याच्याकडे रोखून बघत विचारत होती. आद्विकने खाली मान घातली. आपण काल मित्रांसोबत बारमध्ये गेलो, दीदीला कसे माहीत? तो मनातच विचार करत होता. अरे बोल ना, मजा आली असेल ना काल? रिद्धी अजूनच त्याला चिडवत म्हणाली. अगं ते असंच मित्रांसोबत. तो बोलतच होता की रिद्धीने त्याच्या कानफटात मारली. तो रागाने गाल चोळत तिच्याकडे बघतच राहिला. काल तुला नीट चालता येत नव्हते, अशा अवस्थेत घरी आला आहेस तू. आम्ही तिघेही किती वेळ जागे होतो माहीत आहे तुला? रिद्धी रागाने त्याच्याशी बोलत होती. दीदी, एखादी वेळा मित्रांसोबत. हे बघ, तुला या घरात राहायचे असेल तर मित्रांचा नाद सोडून दे, नाहीतर हे घर सोडायला तू मोकळा आहेस, रिद्धी म्हणाली. मी का घर सोडू? माझं घर आहे. तुला जायचं असेल तर तू जाऊ शकतेस. तो आता रिद्धीला उलट बोलायला लागला. तुझं घर? रिअली? रिद्धी म्हणाली. हो, मी इनामदाराचा एकुलता एक मुलगा आहे. तू काय लग्न होऊन सासरी निघून जाशील. लहान असूनही आद्विक बरंच काही बोलत होता. नुसता इनामदारांचं नाव लावल्याने इनामदार होत नाही, त्यांचे गुण आणि संस्कार घ्यावे लागतात, कळलं का? र रिद्धी आता रागात म्हणाली. जा गं, सकाळी सकाळी प्रवचन देऊ नकोस, रिद आद्विक म्हणाला.
आद्विक, शेवटचे एकदा सांगते, वेळीच सावर स्वतःला, नाहीतर काही हातात उरणार नाही. जिथून आलास ना तिथेच परत जावे लागेल. रिद्धी रागानेच त्याच्या रूममधून बाहेर पडली. रिद्धीचे बोललेले मात्र काहीच त्याच्या डोक्यात गेले नाही. आद्विक फ्रेश होऊन खाली आला. मॉम, मला खूप जोरात भूक लागली, काहीतरी खायला दे ना लवकर. तो डायनिंगवर बसत मंजिरीला बोलत होता. ती किचनमध्ये काहीतरी करत होती. तिने मालाला इशारा करून त्याला नाश्ता द्यायला सांगितले. मालाने नाश्ता आणून आद्विकला सर्व केला. मॉम, काय झाले तुला? बोल ना माझ्याशी, आद्विक म्हणाला. पण मंजिरीने त्याच्याकडे लक्ष दिले नाही. तो आता मुकाट्याने नाश्ता करू लागला. विचार करतच त्याच्या लक्षात आले की दीदीने सांगितल्याप्रमाणे आपण जास्त पिऊन आलो म्हणून मॉम रागावले असेल आपल्यावर. नाश्ता करून झाल्यावर तो मंजिरीकडे आला. सॉरी मॉम, मित्र खूप आग्रह करत होते म्हणून प्यायलो मी. सॉरी ना, पुन्हा नाही असं करणार मी. तो तिच्या गळ्यात हात गुंफत म्हणाला. अजिबात बोलू नकोस माझ्याशी. तुला आमचं काही ऐकायचं नाही तर. तुला तुझे मित्र जास्त प्रिय आहेत ना, मंजिरी रागाने म्हणाली. अगं मॉम, मित्र प्रिय आहेत पण तूही प्रिय आहेस ना. एखाद्या वेळी चालतं गं, तो निर्लज्जपणे म्हणाला. लाज वाटत नाही एखाद्या वेळी चालतं म्हणायला? एवढी पिण्याची आणि मजा करण्याची हौस आहे ना तर स्वतः पैसे कमवायला शिक. आमच्या मेहनतीचा पैसा वाया घालवलेला मला चालणार नाही, मंजिरी रागाने बोलली. बस ना मॉम, किती रिॲक्ट करतेस, आद्विक म्हणाला. शेवटचे विचारते मी तुला, त्या मित्रांची संगत सोडणार आहेस की नाही? मंजिरी म्हणाली. मॉम, माझे बेस्ट फ्रेंड आहेत ते, मला किती हेल्प करतात ते माहीत आहे का तुला? कसं सोडून देणार त्यांना? आद्विक म्हणाला. मग आम्हाला सोडायला तयार आहेस? मंजिरीने त्याच्याकडे रोखून बघत विचारले. तुमची मेंटॅलिटी ना फारच लो क्लास आहे. आजकाल ना हे सगळं कॉमन आहे. मला मान्य आहे मी काल जास्त ड्रिंक केली, यानंतर नाही करणार हेही सांगतो तुला, पण मी एवढ्यासाठी मित्र नाही सोडू शकत. तणतणतच आदू आपल्या रूममध्ये निघून गेला. काय झालं सगळ्यांना काही कळत नाही. येऊन जाऊन माझ्या मित्रांवरच येतात. ते बिचारे किती मदत करत असतात मला. मित्रांना सोडून देऊन आणि मी एकटाच राहू का? काही कळतच नाही या लोकांचं. आद्विक एकटाच आपली बडबड करत होता. तेवढ्यात त्याच्या मित्रांचा फोन आला. क्या हाल है मेरे भाई, कल कुछ ज़्यादा ही पी ली थी तुमने, पलीकडून त्याचे मित्र म्हणाले. अरे हो ना, म्हणूनच तर महाभारत सुरू आहे घरात. तरी बरं डॅड घरात नाही, आदू नाराजीने त्यांना सांगत होता.
अरे टेन्शन घेऊ नकोस, पहिल्यांदा असाच ड्रामा होत असतो, मग हळूहळू सवय होऊन जाते सगळ्यांना. पैसेवाल्या बापाची मुलं आहोत आपण, थोडा एन्जॉय करना तो बनता है ना बॉस. आज शाम को कितने बजे आएगा? आद्विकचा मित्र म्हणाला. आज नको, सगळे चिडले आहेत घरी, पुन्हा ड्रामा होईल, उद्या भेटूया, आद्विक म्हणाला. त्याचे मित्र त्याला कन्व्हिन्स करत होते पण त्याने नाही म्हणून सांगितले. इकडे अमेयच्या घरी त्याची आणि वडिलांची चर्चा चाललेली होती. बाजूच्या गावातली सावंतांची मुलगी आहे, चांगली इंजिनिअरिंग शिकलेली, तिचे वडील पण चांगले जमीनदार आहेत. मुलगी दिसायला देखणी आहे आणि घरंदाजही. मला तर हे स्थळ फारच आवडले आणि डॉक्टर जावई मिळतोय म्हणजे पाहिजे तेवढा हुंडा घ्यायला द्यायलाही तयार आहेत ते. अमेयचे बाबा बोलत होते आणि अमेय खाली मान घालून त्यांचे ऐकत होता. तर काय रिॲक्ट करणार आहे अमेय यावर, बघूया पुढच्या भागात. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.